त्या देशामध्ये दुखा झाल्या आणि त्या संबंधीची एक अस्वस्थता सवन देशाच्या सर्व भागात जे आहे त्याच्याबद्दलचं जे जन्मत आहे ते जन्मत लावांनी हा कार्यक्रम हातामध्ये घेतला घोषणाचा त्या माध्यमातून व्यक्त होतो लोकांच्या चर्चा ही होती की कालच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये सत्तेचा गैरवापर आणि पैशाचा महाप या गोष्टी यापुढे पहिली बघितल्या जात्या स्थानिक पातळीचे ज्या निवडणुका असतात त्याच्यामध्ये अशा ठिकाणी कुठे ना कुठे ऐकायला मिळतात नाही असं नाही Ben सेवन राज्य से देशा से नियुक्ति से तो सर ऐसा 60 साल का है लोकांच्या जी चर्चा दोन वेळेस ऐकतो त्यावेळेस ऑनलाईन मधला येत बाहेर जे काही लोक भेटले त्या सगळ्यांना जराची आठवण आहे आज कुणीतरी या दृष्टीनं प्रभावी हावी टाकण्याची आवश्यकता आहे हा लोकांच्या चर्चेचा सूर आहे आणि त्याचं जी माहिती केली तिथं सुद्धा की बाबा आधारने यामध्ये पुढे महात्मा फुले संबंधित अशा वास्तूमध्ये वसलेली आहे एक होत असा बाबांच्या या उपोषणानं सामान्य लोकांच्या येतोय असं मला स्वच्छ दिसतं याचा अर्थ त्यांनी राष्ट्रीय कर्तव्य देशाची आवश्यकता हो म्हणून ही भूमिका घेतली पण त्यांनी एकतरीच ही भूमिका घेणं हे काही होईल असं नाही शेवटी एक प्रकारचा जनतेचा उत्साहच या सगळ्या प्रश्नाचा संबंध केला जाईल संसदीय लोकशाही पद्धती अशी दिसते देशाची देशा सूत्र ज्यांच्या हातात आहेत त्यांना याच्याबद्दलच काही फडले नाही इतकी चर्चा स्वर्ण देशात आहे आणि हे माहीत असताना संसदेमध्ये हा प्रश्न उपस्थित करण्याचा प्रयत्न दोन्ही सभागृहाने विविध पक्ष केला तर त्यांना बोलून द्यायचं नाही एकदा सात सहा दिवसाच्या आदेशामध्ये रोज सकाळी अकरा वाजता विविध पक्ष देते दोन्ही सभागृहातील या गोष्टीला आमचं म्हणणं मांडायला आम्हाला संमती द्या तेवढी एक, एक वागणी करतात की या सहा दिवसात एकदा बंदू झाली नाही एवढं नाही तर झाले त्यामुळे एक मिनिटसुद्धा या सहा दिवसात सहा सभागृहात कुठल्याही देशाच्या भाषाची चर्चा होऊ शकली नाही याचा अर्थ स्वच्छ आहे की सवन संसदीय लोकशाही पद्धती याच्यावरच हा आघात हा राज्य करत्याचा आहे आणि याच्यासाठी आता शिवी ठेवून चालणार नाही शेवटी लोकांच्या जावं लागेल लोकांना जागृत करावं लागेल जागृत आहेत त्याच्यात तुमचे उठाव केला पाहिजे आज त्याची आवश्यकता आहे की लाभांचा उठव स्वस्त झालेली आहे अनुबाजी खात की असा फैराव जो आवश्यक आहे आज न उद्या आज देशाचे राहणार नाही ध्येय गैरवय आणि वड्या बऱ्या लोकांना संरक्षण या दोन्ही गोष्टी या ठिकाणी दिसत आहेत त्याच्या सखोलून जाऊ शकत नाही पण आज हे प्रश्न उपस्थित झालेत त्याची नोंद आपल्या सगळ्यांना

आमची पंचायत आहे आम्ही त्यांचा विश्वास ठेवला नाही आम्हाला असं वाटत निवडणूक आयोग इतक्या प्रकारची भूमिका चुकीची घेईल असं आम्हाला वाटत नाही संस्थेवर नवीन विश्वास आम्ही व्यक्त केला नाही पण निवडणुकीच्या नंतर राज्यभरातील बावीस उमेदवारांनी गैरमतमोजणीची मागणी केली आणि तसे पैसे देखील देण्याची ठीक आहे चाळीस लघुयास

अशी माहिती अनेकांनी दिली आधार दिली आणि त्याचा विषय हा करावा लागेल पक्षाची कार्यकारीची बैठक झाली त्याच्या एकत्रित नसून आधारे ते जे संघटन तयार केलेलं होत त्यांनी हा विषय घ्यावा अशी चर्चा आहे माझ्या विषय पंधरा टक्के मत शेट केली गेली असं सांगितलं आहे खरंच तुम्हाला विश्वास बसतोय का या गोष्टी आधी व्यसन नव्हता आता ते असं व्यसन दिसायला लागली एकनाथ शिंदे गृहमंत्री पदावर आडून बसलेले आहेत गृहमंत्री केलं तर उपमुख्यमंत्री जन्मच असं आहे की इतकं स्वस्त असताना या राज्यात सरकार लढत नाही आणि आजच असतो त्याचा फार सारखेला काय होण्याची शक्यता याचा अर्थ स्वच्छ आहे लोकांचं मत बहुमत या सगळ्या गोष्टी काही महत्वाचं नाही जे काही ती दो ते राज्याला जरुनिये